धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या RAHURI फॅक्टरीमधील शांती चौक मित्र मंडळाच्या वतीनं श्री साई चरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झालाय. जवळपास शंभरहून अधिक पारायणार्थींनी यामध्ये सहभाग नोंदवलाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या RAHURI फॅक्टरीमधील शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं श्री साई चरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. जवळपास शंभरहून अधिक पारायणार्थींनी यामध्ये सहभाग नोंदवलाय. गेल्या पंधरा वर्षांपासून शांती चौक मित्रमंडळाचे संस्थापक उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली साई पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदाचं हे सोळावं वर्ष आहे. महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या अधिपत्याखाली श्री साई पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवास भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात. या कीर्तन महोत्सवामध्ये दररोज हजारो भाविकांना महाप्रसादाचं आयोजन दानशूर व्यक्तींच्या सहकार्यानं करण्यात येतं. महाराष्ट्रामधील नामवंत कीर्तनकार या सोहळ्यास हजेरी दर्शवून कीर्तन सेवा देत असतात. श्री साई पारायण वाचन श्रीनिवास सहदेव हे करत आहेत. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी चौदा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनानं कीर्तन महोत्सवाची सांगता होणार आहे. श्री साई चरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सव यशस्वी करण्यासाठी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्य, परिसरामधील नागरिक विशेष परिश्रम घेत आहेत. दरम्यान पारायण सोहळ्याच्या पहिल्या दिवशी माजी आमदार तथा शिर्डी साईबाबा संस्थानचे माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर पाटील कदम यांनी भेट दिली आहे आणि शांती चौक मित्रमंडळाचे पदाधिकारी, सदस्य आणि पारायण वाचकास शुभेच्छा दिल्या आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, RAHURI. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, RAHURI.